सहा महिन्याच्या वरतील मुलांसाठी हे परफेक्ट नाचणी सत्व आहे. तुम्हाला जर हे नाचणी सत्व खरेदी करायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर डी एम करू शकता किंवा स्क्रीनवर मी नंबर दिलाय त्यावर मला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. हे जे नाचणी सत्व आहे हे पारंपरिक पद्धतीने बनवलं आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह किंवा कलर यूज केलेले नाही आहेत. हे हंड्रेड पर्सेंट होममेड नाचणी सत्व आहे. नाचणी सत्व हे लहान मुलांसाठी सुपर फूड म्हटलं आहे, कारण त्यामध्ये भरपूर जास्त कॅल्शियम आहे आणि मुलांना ते पचायला पण हलकं आहे. नाचणी ही तशी हेल्दी आहे, पण जेव्हा तिला स्प्राऊट काढून तिचे जेव्हा नाचणी सत्व बनवलं जातं तेव्हा ती अजून जास्त हेल्दी बनते. इथे मी सहा महिन्याच्या वरतील मुलांसाठी नाचणी सत्व कसं बनवलं पाहिजे ते मी दाखवते. दोन चमचे मी नाचणी सत्वाची पावडर घेतली आहे. आपलंच प्रोडक्ट आहे प्रचिराज फूडचं. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, कुठेही गुठळ्या राहायला नाही पाहिजेत. त्यानंतर एका पॅनमध्ये पाणी गरम करून घ्यायचंय. जितकी कन्सिस्टन्सी पाहिजे तितकं पाणी गरम करून घ्यायचंय. पाणी गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये जे आपण बॅटर तयार केलं होतं, पावडर मिक्स केलं होतं, ते त्यामध्ये ओतायचंय. ओतल्यानंतर पटकन मिक्स करायचंय, ढवळायचंय, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. जर गुठळ्या राहिल्या तर त्या मग मिक्स करायला कठीण जातं, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. दोन ते तीन मिनिटं शिजवल्यानंतर घट्टसर कन्सिस्टन्सीला आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि इथे आपलं नाचणी सत्व रेडी झालं आहे. साधारण थंड झालं की मग ते तुम्ही नाचणी सत्व बाळाला भरवू शकता.